नमस्कार, मी अक्षय कुडकेलवार, न्यूज एटीन लोकमतचा विशेष कार्यक्रम महासंग्राममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपण अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये आलो आहोत, ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडनं विद्यमान खासदार संजय धोत्रे चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहे, तर त्यांना आव्हान असणारा हिदायत पटेल काँग्रेसचे उमेदवार आणि यासोबत बहुजन वंचित आघाडीचे संस्थापक प्रकाश आंबेडकर यांचंही होम ग्राउंड हे मानलं जातं. या सगळ्याच विषयावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, या ठिकाणी औद्योगिक शहर म्हणून या व्यापारी शहर म्हणून अकोल्याकडे विदर्भामध्ये बघितलं जातं. या सगळ्या प्र-, औद्योगिक विकास कुठपर्यंत आला, व्यापाऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहे, सगळ्या गोष्टी आपण या सगळ्या शहराबद्दल जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी विविध पक्षांचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं आपण, अ, सुरुवात करणार आहोत. आपण, अ, ओळख करून देतोय मी. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीची भूमिका मांडण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते धैर्यवर्धन फुंडकर आहेत. यासोबत भारतीय जनता पार्टीची भूमिका मांडण्यासाठी विजय अग्रवाल जे महापौर आहे या ठिकाणचे, अ, सोबतच राष्ट्रवादी आणि एकूण आघाडीची भूमिका मांडण्यासाठी आशाताई मिरगे ज्या राष्ट्रवादीच्या प्रवक्त्याही आहे, यासोबतच काँग्रेसचे, अ, पदाधिकारी आहेत सुधीर भाऊ ढोणे हे सुद्धा काँग्रेसकडनं आपली बाजू मांडतील. सुरुवातीला आपण अर्थात सत्तेमध्ये असणाऱ्या पक्षाकडनं जाणून घेऊयात. आपण या शहराचा आढावा घेतला, शहरातील अनेक लोकांना भारतीय जनता पार्टी हवी आहे असं सांगण्यात येतं, मात्र भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणचे खासदार यांनी पंधरा वर्षात विशेष असा विकास केला नाही असा आरोप होतोय. आरोप होतोय विरोधक असो, सर्वसामान्य जनता असो, मोदीच्या नावावर कधीपर्यंत मत मागितले जाईल?
आमचे खासदार आदरणीय संजयभाऊ धोत्रे गेल्या पंधरा वर्षापासून या शहराचा, या जिल्ह्याचा विकास करतायत. साधारणतः सर्व आमदार, खासदार खासदार साहेबांनी एकट्यांनी केंद्रामधून अकरा हजार सातशे कोटी रुपयाची यादी आम्ही आता प्रसिद्ध करणार आहे. सिंचनाचा प्रश्न असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल, व्यापाऱ्याचा प्रश्न असेल आणि युवकांचा प्रश्न असेल, शेतमजुराचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नाला त्यांनी हात घातला आणि या जिल्ह्याचा रस्त्यापासून तर सगळे उड्डाण पुलाचा विकास केला, विमानतळाचे काम सुरू करण्याचा प्रयत्न करतायत, रेल्वेचंही काम केलेलं आहे, सर्व क्षेत्रामध्ये काम करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि कामाच्या भरोश्यावर विकासाचा मुद्दा घेऊन मोदीचं नेतृत्व हे काम आम्ही समोर ठेवून जनतेमध्ये आमचं नेहमी पक्षाचं काम आहे आणि म्हणून आम्हाला लोक निवडून देतात. आणि यावेळेस सुद्धा मागच्यापेक्षा जास्त मतांनी आम्ही एकावन्न टक्के मतं घेऊन या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व आमदार खासदार संजय धोत्रे करणार आहे.
काय सांगाल, अकरा हजार कोटींच्या कामाचा पाढा वाचला जातोय, कामं झाली?
सगळ्यात पहिले प्रश्न असा उपस्थित होतो की मी आज अग्रवाल साहेबांनी जे आता उल्लेख केले की पंधरा वर्षापासून विद्यमान खासदार इथे सत्तेमध्ये आहे, हे साफ खोटे आहे, चुकीचं आहे.
गेल्या पंचवीस वर्षापासून भाजपा या मतदारसंघावर विजयी होते आहे. त्या त्याच्या आधी आदरणीय दिवंगत नेते भाऊसाहेब फुंडकर, माजी कृषी मंत्री राज्याचे, ते सुद्धा इथे होते. पण भारतीय जनता पार्टीची एक विशेषता आहे की जे बहुजनांच्या नेत्यांना ताबडतोब सत्तेच्या बाहेर गेले किंवा दिवंगत झाले तर विसरून जातात. आणि आता जो विकासाचा मुद्दा यांनी उपस्थित केलेला आहे, तर दोन तीन मुद्द्यांवर मी बोलतो की सगळ्यात पहिले शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर बेसिकली इथल्या खासदारांनी कृषी विद्यापीठाच्या कार्यक्रमामध्ये असं जाहीर केलं होतं की ज्या शेतकऱ्यांना शेती परवडत नाही त्यांनी खुशाल आत्महत्या करावी म्हणून.
नाही नाही, खोटा आहे, खोटा आहे. चुकीची माहिती नका देऊ, चुकीची माहिती नका देऊ, असे खोटे व्हिडिओ पाहू नका, चुकीची माहिती नाही,
त्याचे व्हिडिओ आहेत, त्याचे व्हिडिओ आहेत. नंबर दोनचा प्रश्न असा आहे, तर त्याचा नंबर दोन ऐकून घेतो ना, आम्ही तुमचं ऐकलं, तुम्ही आमचं ऐकून घ्या ना.
आपण ऐकून घेतोय त्यांच्याकडनं. विजयजी,
असं खोटी माहिती कशाला देता?
नंतर नंबर दोनचा प्रश्न असा आहे की या देश, या शहरामध्ये, या मतदारसंघामध्ये आज अधिकृत ब्याऐंशी हजार बेरोजगारांची संख्या बेरोजगार कार्यालयामध्ये नोंदणीकृत झालेली आहे, त्याच्यावर बोलायला तयार नाही. इथल्या एम I D C मध्ये गेल्या पंचवीस वर्षामध्ये एकही प्रकल्प, दालमिलच्या शिवाय एकही प्रकल्प आला नाही. किंबहुना असलेले प्रकल्प जे इथे कापूस कॉटन सिटी म्हणून हे वऱ्हाडची सिटी ओळखल्या जाते अकोला, इथले जिनिंग, प्रेसिंग आणि सगळ्या सुतगिरण्या ज्या सहकार गटाकडे आहे आणि ज्या काँग्रेस, राष्ट्रवादी आणि बीजेपीच्याच ताब्यात आहे, या सगळ्या एकूण एक सुतगिरणी ते बंद पडलेल्या आहेत.
पहिले आपण एक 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 मुद्दा घेऊ. विजयजी, अग्रवालजी, तुमच्याकडनं मला जाणून घ्यायचं आहे, वादग्रस्त वक्तव्य तुमच्या मंत्र्यांकडनं करण्यात आलं होतं, तुमच्या लोकप्रतिनिधी खासदारांकडनं करण्यात आलं होतं, काय?
साहेब, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की चुकीची माहिती आणि एखाद्या मोबाईलमध्ये दाखवून काही व्हिडिओ होऊ शकत नाही.
याचा व्हिडिओ याचा व्हिडिओ आमच्याजवळ आहे, हा व्हिडिओ सगळ्यांनी पाहून घ्यावा.
आणि नाही, तुम्ही आता थांबा, व्हिडिओ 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 दाखवून होऊ शकत नाही आणि कोणताही लोकप्रतिनिधी असं कधी म्हणत नाही.
या व्हिडिओमध्ये खासदार धोत्रे काय म्हणतात हे सगळं जनतेला माहित आहे.
आणि तुम्हाला सांगतो, सुतगिरणीचा जो यांनी प्रश्न काढला, या सगळ्या सुतगिरण्या बंद झाली होती. ही सुतगिरणी नव्यानं सुरू करण्याचं काम आपल्या जिल्ह्याचे खासदार संजयभाऊ धोत्रे करत आहेत. त्याचे पैसेही मंजूर झाले. आणि अनेक प्रश्न जे आहेत, दवाखान्याचा प्रश्न असेल, सुपर स्पेशालिटीचा, त्याच्यासाठी सव्वाशे कोटी रुपये आणले. आणि हे खोटे मोबाईलमध्ये व्हिडिओ दाखवून होत नाही. आणि म्हणून
सर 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 एक मिनिट एक मिनिट, व्हिडिओ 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 एक मिनिट एक सर सर हे
खोटे नाही आहे, हे खोटे नाही आहे, हे चॅनलचे आहेत, हे व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ
सगळं खोटं आहे ते.
न्यूज चॅनलचा व्हिडिओ आहे, कुठलंही न्यूज चॅनल असो सर, न्यूज चॅनलचा पुरावा न्यूज चॅनलचा पुरावा तुम्ही खोटा कसा म्हणू
आहे, न्यूज चॅनलचा व्हिडिओ आहे. याच्यामध्ये चॅनल कोणतं आहे
एक सांगू का तुम्हाला, त्यांनी तुम्ही मागचं पुढचं त्यांचा आशय त्यांचा आशय चुकीचा यांनी दाखवलेला आहे.
शकता? न्यूज चॅनलचा पुरावा खोटा, न्यूज चॅनलचा पुरावा खोटा म्हणू शकता?
त्यांनी असं कधीच म्हटलं नाही.
बरं, मग वक्तव्य वक्तव्य आम्ही असं आहे की माध्यम कोणाची मिमिक्री करू शकत नाही, माध्यम आवाज डब करू शकत नाही.
आणि असाही लोक असंही लोक मला काय म्हणायचं आहे की त्यांनी कोणतंही असं वक्तव्य केलेलं नाही. आम्ही जर ते डिनाय करून राहिलो म्हणजे ते नाही आहे.
असं होत नसतंय,
आम्ही असं
नाही, पण
तुम्ही डिनाय केल्याने होत
चुकीचं,
माध्यमांनी दाखवलंय.
नसतंय, माध्यमांनी दाखवलेलं आहे, माध्यमांचं तुम्ही नाकारू शकत नाही, माध्यमांनी स्पष्टपणे दाखवलेलं आहे.
मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला तुम्ही मागचं आणि पुढचं आशय न घेता.
एक एक आशय न घेता आपण म्हणतायत आपल्यासोबत काही या ठिकाणचे स्थानिक पत्रकार आहे, स्थानिक पत्रकारांकडनं आपण जाणून घेणार आहोत नेमकं ते वादग्रस्त वक्तव्य काय होतं. सर, तुम्ही मला सांगा, एकंदरीत ज्या वादग्रस्त वक्तव्याचा उल्लेख केला जातो, शेतकऱ्यांनी खुशाल आत्महत्या करावं असं वक्तव्य झालं होतं का? त्यांनी म्हणतायत चुकीच्या पद्धतीने ते दाखवण्यात आलं होतं, त्याची पार्श्वभूमी काय आहे?
तसं पाहता तसं ते वक्तव्य झालेलं आहे. प्रसारमाध्यम म्हणा किंवा प्रिंट मीडियाने त्या वक्तव्याचा बद्दल सविस्तर लिहिलेलं आहे. आज जरी हे नाकारत असले तरी त्याबद्दल मी ठामपणे पत्रकारांच्या वतीनं सांगू शकतो की हे वक्तव्य असं बोलण्यात आलं होतं.
सर, प- वक्तव्य बोलण्यात आलं होतं, आता पत्रकार म्हणतायत.
नाही, पत्रकार म्हणतात म्हणजे गॅरंटेड नाही आहे. पत्रकारही माणूसच आहे. पत्रकार म्हणतात नाही का? मी तुम्हाला सांगतो, या देशामध्ये या देशामध्ये डब सुद्धा केल्या जाते, आवाज डब केल्या
तर आता पत्रकारांच्या माध्यमांवरच
प- पत्रकारांचं डब करणं काम नाही, पत्रकारांचं डब करणं काम नाही.
जाते. नाही पण ते अरे पण पत्रकाराचं जे काम आहे ते खरं आहे, ते सांगायचं ना.
पत्रकार चुकले नाही,
आपण आपण जाणून घेतलंय.
नाही नाही, ते चुकीचं बोलून राहिले.
पत्रकारांनी खरी बाजू मांडलेली आहे.
असं कोणी लोकप्रतिनिधी बोलू शकत नाही.
या या मीडियाने खरी बाजू मांडलेली आहे.
आशाताई, आशाताई, आता काय एकदम हा जो अतिशय म्हणजे थोडा उद्विग्न आणि हास्यास्पद हास्यास्पद प्रकार घडतोय, पत्रकार खरं बोलत नाही.
कोणताही लोकप्रतिनिधी असं बोलत
काय मतदारसंघाची एकूण परिस्थिती आहे आणि आपलं काय म्हणणं आहे?
महत्वाचा विषय आहे. पहिल्यांदा मी या वक्तव्यावर बोलेल. अरे मागचं पुढचं काय जे झालं असेल, टीव्हीच्या कार्यक्रमात तर आम्ही काही गेलो नाही, तुमच्यासारख्या पत्रकारांनीच आमच्यापर्यंत ते पोहोचवलं. पण यांचा तो धंदाच आहे, खोटं बोला रेटून बोला. बारा हजार काय, पंचवीस हजार काय, कोटी काय, सात हजार रस्ते काय, पंचवीस काहीही काहीही. आणि मग मग यांचे सर्वे सर्व म्हणतात वो तो चुनावी जुमला था, संपला सगळा विषय. आणि मतदारसंघाबद्दल बोलताना मागची खरोखरच पंचवीस वर्ष झाले तो मतदारसंघ बीजेपी कडे आहे. आणि अकोला म्हणजे एका शब्दात सांगेल, विकास नाही भकास.
आता हे महापौर साहेबांनी जे सांगितलं की आम्ही उड्डाण पूल केला, कुठं दिसतं तुम्हाला उड्डाण पूल आता झालेला? आणि रेल्वेचं जे आहे, रेल्वेचे कुठं दिसतात? हे यांचे म्हणजे कसं आहे, हे फक्त हवा तयार करतात की असं आलं अकरा हजार कोटी आले, असं आलं, प्रत्यक्ष दिसत तर काहीच नाही. जनतेला कुठं दिसत आहे विकास?
लोकांच्याही काही प्रतिक्रिया घेणार आहोत, काय सांगाल?
आधी मी हा विषय क्लिअर करून देतो की धैर्यवर्धन पुंडकर साहेबांनी म्हटलं की पंचवीस वर्षापासून इथं भाजपचे खासदार निवडून येत आहेत. यांच्या प्रकाश आंबेडकरांना सुद्धा जनतेने दोन वेळा निवडून दिलं. त्यांनी काय दिवे लावले त्याचा रिझल्ट त्यांना माहित आहे.
आपण जाऊया धैर्यवर्धन धैर्यवर्धन पुंडकर आहेत. लोकांनी प्रकाश आंबेडकरांना दोनदा या ठिकाणी अ, प्रतिनिधी म्हणून निवडून दिलं, त्यांच्या विकासाचा त्यांच्या कामाचा लेखाजोखा जनता मागते आहे. तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात आहात.
बाळासाहेबांच्या कार्यकाळामध्ये बाळासाहेबांना दोनदा इथे संधी मिळाली होती. एकदा तेरा दिवसाची संधी मिळाली होती, त्यानंतर लोकसभा भंग झाली. त्यानंतर नव्याण्णव दोन हजार चार मध्ये या जिल्ह्यामध्ये टेलिमेडिसिन जर कोणी आणण्याचा सगळ्यात मोठा जर प्रकल्प राबवला असेल तो आदरणीय बाळासाहेबांनी केला. या जिल्ह्यामध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल पासून या जिल्ह्या या जिल्ह्यातल्या सगळं उड्डाण पुलापासून आज जे श्रेय घेत आहेत त्या सर्व गोष्टींचं श्रेय बाळासाहेबांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये आणून ठेवलेलं आहे. बाळासाहेबांचा कार्यकाळ अतिशय दैदिप्यमान कालावधी आहे आणि बाळासाहेबांच्या लेखाजोखा जर मांडला गेला तर बाळासाहेबांना जो कालावधी मिळाला त्या कालावधीमध्ये जिल्ह्याच्या विकासाचं पूर्ण श्रेय बाळासाहेबांचं जातं.
बाळासाहेबांनी विकास.
अकोला ते अकोट रेल्वेचं काम सुरू आहे आणि अकोला ते अकोट ते आमला इथपर्यंत तेराशे वीस कोटी रुपयाला एक महिन्या अगोदर मंजुरी मिळाली आणि तो जो स्टे बी आहे काही नाही आहे.
हे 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 साफ खोटं आहे, हे साफ
जीवरक्षक प्रांताने त्या लोकांनी त्यांनी याचिका दाखल केलेली आहे, त्याच्यावर विचार चालू आहे. आमचे तेराशे वीस कोटी रुपये त्यासाठी खासदार साहेबांनी मंजूर करून आणले. हे अकरा हजार कोटीचा आमचा हिशोब द्यायची तयारी आहे. आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे आम्ही यांनी पैसे आणले एकशे तीस कोटी रुपये. आणि म्हणून <coughs> कोणीही विकास केला नाही, फक्त संजय भाऊ धोत्रे, भाजप आणि मोदी, बस. मोदी आहे सब मुमकिन आहे.
महासंग्राम या कार्यक्रमामध्ये वेळ झाली आहे एका छोट्याशा ब्रेकची. ही चर्चा आपण अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत. अनेक आरोप प्रत्यारोप, वाद प्रतिवाद असणार आहे, मात्र ब्रेक नंतर आपण पुन्हा एकदा ही चर्चा सुरू ठेवणार आहोत. तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत राहा न्यूज एटीन लोकमत.
आधार तापमानाशी प्लस.
ब्रेक नंतर तुम्हा सगळ्यांचं न्यूज एटीन लोकमतचा विशेष कार्यक्रम महासंग्राम मध्ये स्वागत करतोय. अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि या ठिकाणचे एक बुजुर्ग सर्वसामान्य आपल्यासोबत समाजसेवक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तुम्ही मला सांगा, एकंदरीत पंधरा वर्ष स्थानिक खासदार होते, त्यापूर्वी बहुजन वंचित आघाडीचे संस्थापक खासदार होते, काय विकास या क्षेत्राचा झाला आणि येत्या काळात काय विकास तुम्हाला अपेक्षित आहे आणि ज्या वल्गना किंवा जो जे विकासाचा पाढा भारतीय जनता पार्टी आज वाचून दाखवत आहे त्यात कितपत तथ्य आहे?
मी सर्वसाधारण जनता आणि मतदारासाठी बोलतो. स्वराज्य मिळाल्यापासून प्रत्येक पक्षाचे जाहीरनामे तयार होतात की आम्ही सगळ्यांना अन्न वस्त्र निवारा देऊ, तो मिळालाच नाही. पण आज गरज आहे शुद्ध पाण्याची. पाणी पूर्ण नाही ते शुद्ध नाही, शुद्ध हवाही नाही. म्हणून जे जे पक्ष या निवडणुकीमध्ये सामील होणार आहेत त्या सर्वांच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही शुद्ध पाणी देऊ, आम्ही शुद्ध हवा देऊ.
शिक्षण आणि रोजगाराची काय परिस्थिती आहे?
ते आहे. आज परि शेतकरी का आत्महत्या करते आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाहीत, मान्यनं पगार वाढते, पक्क्या मालाचे भाव वाढतात. महागाई कमी करायची म्हटलं की शेतकऱ्याच्याच मालाचे भाव पडतात. शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये. शिक्षण घेतलेला आमचा हा विद्यार्थी आणि जे रोजगार आहेत त्यांचे हात रिकामे राहू. रोजगारासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी सर्व योजना आता आल्या पाहिजे. आणि म्हणून मागं काय झालं त्यापेक्षा प्रत्येकाच्या जाहीरनाम्यात ह्या बाबी असल्या पाहिजे. जे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी तसा वचननामा लिहून दिला पाहिजे.
वचननामा उमेदवारांनी लिहून दिला पाहिजे. आपण वंचित बहुजन आघाडीकडनं आहे, ह्यांच्या प्रश्नाला तुमचं उत्तर काय असणार आहे?
पहिली गोष्ट तर सामान्य सामान्य नागरिकाचं, युवकांचं आणि अं, विद्यार्थ्यांचं सरकारला काही घेणं नाही आहे. मी भारतीय जनता पक्ष पार्टीच्या पदाधिकाऱ्याला विचारू शकतो की त्यांनी मला प्रश्नाचं उत्तर द्यावं की त्यांनी रोजगार, आरोग्य आणि अं, शिक्षण यावर
रोजगार, आरोग्य आणि शिक्षण म्हणजे अनेक राजकीय पदाधिकारीच आहेत, त्यांच्या बोलण्यातनं राजकीय गोष्टी येत आहेत, मात्र सर्वसामान्य या ठिकाणी या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते होते, त्यांनी प्रश्न उपस्थित केलाय. भारतीय जनता पार्टीच नाही तर संपूर्ण राज-, राजकीय पक्षासाठी हा प्रश्न आहे. शेतकरी आणि शिक्षणाच्या बाबतीत काय तुमच्या जा-, जाहीरनाम्यांमध्ये आहे आणि आजपर्यंत याबाबत प्रयत्न का केले गेले नाही? आत्महत्या शेतकऱ्यांच्या का थांबल्या नाही?
वंचित बहुजन आघाडी हे स्पष्ट मानते की या शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भामध्ये मी अकोल्याचं एक लहानसं उदाहरण देतो जे संपूर्ण राज्याला देशाला लागू पडतं की एपीएमसी मध्ये, ही एपीएमसी शासनाची आहे, एपीएमसी मध्ये किमान शासनाने जो हमीभाव जाहीर केलेला आहे त्या हमीभावानुसार खरेदी व्हायला पाहिजे, परंतु एपी एपीएमसीच्या आवारामध्ये व्यापारी हमीभावापेक्षा कमी दराने खरेदी करतात आणि जर एपीएमसीच्या समोर करतात, एपीएमसी संचालकांसमोर करतात, त्यांच्यावर कारवाई होत नाही. या जिल्ह्यामध्ये यांनी सांगून द्यावं की खाटपान पट्ट्यामध्ये आदरणीय खासदारांनी, इथल्या विद्यमान खासदारांनी नेमकी काय भूमिका घेतली, किती खर्च सिंचन झालंय. गोदाम नाहीत, कोल्ड स्टोरेजेस नाही, अंतर्गत रस्ते नाहीत, शेतमालाला भाव नाही, शेतकरी आत्महत्या आणि वरतून सांगतात की तुम्ही खुशाल आत्महत्या करा. शेतकऱ्यांच्या आत्महत्याला प्रवृत्त करणारे विद्यमान खासदार शेतीबद्दल बोलण्याचे भाजप जनता पार्टीला अधिकार नाही.
विजूभाऊ, या सगळ्या संदर्भात त्यांनी जे प्रश्न उपस्थित केले आणि शेतकऱ्यांचा, का अकोला जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या नाही, का अजूनही शिक्षणापासून वंचित राहावं लागतं?
शेतकऱ्यांसाठी ज्या योजना मोदी सरकारने राबवल्या त्या आजपर्यंत कधीच कोणी राबवल्या नाही. पाचशे एकवीस कोटी रुपयाची कर्जमाफी झाली, प्रोत्साहनपर एकशे एकवीस कोटी रुपये दिले गेले. या जिल्ह्यातल्या सात हे आहेत, नेर, धामणा, नया अंदुरा, घुंगशी, काटीपाटी याच्यावर अठराशे कोटी रुपये पैसे आणले आणि ते सर्व पुनर्जीवित करून त्याचा शेतकऱ्यासाठी प्रश्न सोडणार आहे.
आता प्रश्न आता
पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा सगळ्या ठिकाणचा सोडवण्याचा प्रयत्न, सिंचनाचा प्रयत्न केलेला आहे. पीक विमा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पैसे मिळालेले आहेत.
आता प्रश्न
या जिल्ह्या <coughs> या जिल्ह्यामध्ये
पण असं सगळं असतानाही शेतकऱ्यांच्या आत्महत्या का थांबल्या नाही?
आता आता एक प्रश्न,
आणि आम्ही आज जी या ठिकाणच्या लोकांकडनं ज्या प्रतिक्रिया घेतल्या यानुसार अनेकांना कर्जमाफीपासून वंचित राहावं लागलं.
शेत शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवण्याचा प्रयत्न मोदी सरकार पूर्ण करत आहे. स्वामीनाथन आयोगाचा दीडपट भाव देण्याचा प्रयत्न आणि दोन हजार बावीस मध्ये दुप्पट भाव देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.
किती शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली हे जाहीर करा आज.
एक लाख आठ हजार शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली आणि एक लाख आठ हजार शेतकऱ्यांचं यादी देण्याची तयारी आहे आमची.
तुम्ही हा खोटा आकडा आहे, हा खोटा आकडा आहे. एक लाख एक लाख याची हा आकडा तुम्ही कुठून आणला?
एक लाख आठ हजार शेतकऱ्यांची यादी देऊ.
एक, एक तुमच्याकडनं तू नाही नाही एक, एक, एक तुमच्याकडनं एक या ठिकाणी मला आवाज आला की आत्महत्या का आज होत आहेत का? आत्महत्या जर आज होत नसत्या आणि आत्महत्या होत आहे म्हणूनच तू भारतीय काँग्रेसचं सरकार जनतेने नाकारलं, म्हणून काँग्रेसचं सरकार
नाही नाही, आज कमी झाल्या पहिल्यापेक्षा. नाही नाही नाही, पहिल्यापेक्षा पहिल्या आत्महत्या कमी झाल्या, उलट खूप कमी झाल्या. काँग्रेस सरकार काँग्रेस सरकारमध्ये ज्या आत्महत्या होत होत्या त्याचं प्रमाण खूप कमी झालं. आणि जे रस्त्याचं तुम्ही बोलता,
पण पण आत्महत्या आजच होत आहेत का या वाक्याचं तुम्ही समर्थन करता?
नाही नाही नाही, बिलकुल करत नाही. आत्महत्येचं समर्थन करत नाही.
शेतकऱ्यांच्या आत्महत्याबाबत जे बोललं जातं, शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी झाल्या, भूषण बाब वाटते का यांची? भूषण वाट
मुळात मुळात आता जे ते विचारतायत की तेव्हा होत नव्हता का आणि आता होत आहेत का, अगदी बरोबर बोलले तुम्ही की तेव्हा आत्महत्या होत होत्या म्हणून लोकांनी बदल स्वीकारला. बदल का स्वीकारला तर दोन हजार चौदाच्या आपल्याकडे क्लिप्स आहेत. पहिल्या पहिल्या संसदीय अधिवेशनामध्ये आम्ही टोटल कर्जमाफी करू, निकष टिकष शब्द नव्हता यांच्या चौकीदाराचा. पहिला विषय, आम्ही दीडपट हमी भाव देऊ हा शब्द होता, बरोबर. आणि त्यातलं काहीही झालं नाही म्हणून यांचे सगळे प्रयत्न असफल ठरले. एवढं
आपण बघतोय ही चर्चा आपण अशीच सुरू ठेवणार आहोत. या ठिकाणी वेळ झाली आहे महासंग्राममध्ये एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेक नंतर पुन्हा एकदा लो- अकोला लोकसभा मतदारसंघात हा महासंग्राम असा सुरू राहील.
काय संतूर
ना खान औषधी अगं आई,
भडकवू शकतो. पण गोळा करायला मतदान कर.
मी लगेच रिक्षा घेतो भाजपाला.
नंतर महासंग्राममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. अकोला लोकसभा मतदारसंघात हा आपण महासंग्राम निवडणुकीचा सुरू आहे आपला, आणि या ठिकाणी काही स्थानिक महिला आहे आणि महिलांचे नेमके काय प्रश्न आहे, त्या कुठल्याही पक्षाच्या नाहीत, सामाजिक का- कार्य महिलांकडनं केलं जातं. महिला आणि सुरक्षेच्या दृष्टीने गेल्या पाच वर्षात काय अ, संपूर्ण देशात मतदारसंघात काय अ, बदल झाला असं जाणवतं?
महिलेच्या बाबतीत तर सर खूप सकारात्मक आहे. ट्रेनमध्ये सुद्धा महिलांना खूप आरक्षण दिलं जातं आणि सुरक्षितता वाटत आहे आता. या भाजपच्या जो सरकार आहे त्यात तर मी सकारात्मक आहे.
स्थानिक स्थानिक ठिकाणी विकास झाला असं वाटतंय?
हो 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 ते तर ते तर एनी टाइम कुठे पण झाले आणि काँग्रेस काळातही झाले त्यांना. हो हो.
शिक्षण प्रणालीबद्दल जर बोललं तर आपल्या अकोल्यामध्ये अकोल्यामधील विद्यार्थी हे पुन्हा मुंबईमध्ये शिकायला जातात किंवा नोकरी ते करत आहे. एम I D C मध्ये आज एम I D C खाली होत आहे. आपण जर पाहिलं तर आपल्या महापौरांनी सांगितलेलं आहे इथे की पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवलेला आहे, पण तसं बिलकुल नाही आहे. कारण की पाहिलं तर महांत धरण होऊन एवढे दिवस झाले, आतापर्यंत यांनी दुसऱ्या धरणाचं काही प्रोव्हिजन इथे केलेलं नाही आहे. आणि जे बोलत आहे सध्या विमानतळाचा प्रश्न आला, अकोटची ब्रॉडगेज झाली, जे त्यांनी पहिले भाषणात सांगितलं ते एकदम सत्यंत खोटं आहे. तशातला कुठलाच प्रश्न यांनी आतापर्यंत सोडवलेला नाही.
सर
सर, एवढे सगळे जागृत चौकीदार असल्यानंतर देखील उद्घाटनापूर्वीच या शहरातले रस्ते उखडायला लागलेले आहेत, तिथे रस्त्यावर खड्डे पडून राहिलेले आहेत. आणि प्रश्न असा आहे की जनतेच्या प्रश्न याच्याशी कोणालाही काही घेणं देणं नाही. यांचा एकच खाक्या आहे, टक्कल पडलं तरी बांधू गंगावनाला गजरा, विकून टाकू हवेली पण झालाच पाहिजे मुजरा. बाकी काही कोणाचं घेणं देणं नाही.
आपल्यासोबत आहे सगळ्या राजकीय पक्षाचे पुढा- पुढा- पुढारी आहेत. सर,
या विद्यमान खासदारांच्या पक्षाने
नाही, विद्यमानच नाही, दोन तुमचे खासदार पण होते, म्हणजे भले वेळ कमी मिळाला असेल, खासदार होते.
आता आपण पंचवीस वर्ष भाजपा या जिल्ह्यावर राज्य करून राहिली खासदारकीच्या रूपाने. माझा यांना स्पष्ट एक दोन ते दोनच मागण्या आहेत त्यांच्या. यांनी गेल्या पंचवीस वर्षामध्ये एम I D C मध्ये एक प्रकल्प आणला मोठा, ते नाव जाहीर करावं. दुसरं, यांनी एक शासकीय महाविद्यालय चांगलं शासनाचं याच मतदारसंघात आणलं, हे जाहीर करावं. तिसरा प्रश्न आमच्या भगिनीने उपस्थित केला, तीनशे सत्तर कलम आहे आणि कोणीतरी असं म्हटलं की आम्ही ते बदलून टाकू. संविधान यांच्या बापाचं नाही आहे, यांनी फक्त संविधान हात लावा फक्त.
हो भाऊ, चुकीचं नका बोलू.
जर यांनी संविधानाला हे संविधान बदलण्याची भाषा आजची नाही आहे.
बापाचं बिपाचं नाही म्हणायचं.
या लोकांनी संविधान जाळलेलं आहे. या या लोकांनी महात्मा गांधीला गोळ्या मारलेल्या आहेत. या लोकांनी महात्मा गांधीच्या पुतळ्या सुद्धा गोळ्या मारलेल्या आहेत. संविधान भाषा बदलणाऱ्याची फाशी झाल्याशिवाय राहणार नाही.
भारतीय जनता पार्टी संविधान बदलण्याची भाषा करते
एक गोष्ट लक्षात घ्या की संविधानाचा विषय हे विनाकारण काढतात, यांच्यावर मुद्दे नाहीत म्हणून हे काढतात.
अरे तू मुद्दा काढला, आम्ही मुद्दा काढलेला नाहीये, मुद्दा आम्ही काढलेला
आमचं म्हणणं आहे, यांचं म्हणणं असं आहे, यांची भाषा यांच्या बापाचं राज्य नाही आहे, मोदीचा बापाचं राज्य आहे आणि या देशामध्ये मोदीच राहणार आहे, या मोदीच राहणार आहे या राज्यात.
नाही.
या सरकारच्या काळामध्ये इथली महिला अत्यंत असुरक्षित आहे. शिक्षणाचा सगळा खेळखंडोबा झालेला आहे.
सगळ्यात जास्त बलात्कार हे मोदी सरकारच्या याच्यामध्ये झालेले आहे.
त्याच्यामुळे हे सरकार कामाचं नाहीये, म्हणून म्हणून हे सरकार बदललं पाहिजे.
अत्याचार, सगळ्यात जास्त अत्याचार हे मुलींवर, महिलांवर झालेले आहे.
आमच्या
मोदी सरकारच्या काळात झालेले आहे. सगळ्यात जास्त बलात्कार हे आमच्या महिलांवर झालेले आहे. हे सगळ्यात मोठा अत्याचार मोदी सरकारचा आहे. मोदी सरकारने फक्त फसवेगिरीचं काम केलेलं आहे.
आमच्याजवळ व्हिडिओ आमच्याजवळ आमच्याजवळ व्हिडिओ आहे आमच्याजवळ व्हिडिओ आहे की जिथे जिथे संजय धोत्रेंनी जाहीर सभामध्ये असं सांगितलेलं आहे हिदायत पटेल असताना की तुम्ही आले हे खूप चांगलं झालं, आम्ही तुमची वाट पाहत होतो आणि तुम्ही लढ्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत म्हणून.
हे खोटे खोटे
हा व्हिडिओ आमच्याजवळ आहे, हाही माध्यमांचा व्हिडिओ आहे, हा माध्यमांचा व्हिडिओ, हा माध्यमांचा
खोटे आहे, खोटे व्हिडिओ.
तर तुम्ही सगळेच व्हिडिओ खोटे म्हणता, सगळ्या बातम्या खोट्या म्हणता.
व्हिडिओ आहे. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट हे यांनी मुद्दामून मुद्दामून यांनी माझं म्हणणं संपलं नाही, माझं म्हणणं संपलं नाही आहे.
अरे भाई, हे खोटे आहेत, हे व्हिडिओ डुप्लिकेट आहे सगळे, हे डुप्लिकेट आहे. तुम्हाला सांगतो आता फेसबुकनं आठशे अकाउंट बंद केले.
या मतदारसंघामध्ये बीजेपीने आणि काँग्रेसने गठबंधन केलेलं असून हे एकत्र झालेले आहेत.
या ठिकाणी आता आरोप प्रत्यारोप होतोय, वेगवेगळे पक्ष अंतर्गत हात मिळवणी करताय असा आरोप होतोय. त्यामुळं या ठिकाणच्या निवडणुकीची रंगत वाढणार आहे. मात्र नेमकं मतपेटीतनं काय बाहेर पडणार आहे तेवीस मेला आपल्याला बघायला मिळणार आहे. या कार्यक्रमाची वेळ संपल्यानं आपण या महासंग्राममध्ये इथेच थांबतोय. तुम्ही कुठे जाऊ नका, बघत राहा न्यूज एटीन लोकमत.